शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कुंचा म्हणतोय देत नाही, अरे कुंचा म्हणतोय देत नाही.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
पाणी न सोडणाऱ्या प्रशासनाचा, पाणी न सोडणाऱ्या प्रशासनाचा.
आहेत. खरं बघितलं तर मी सुद्धा आता व्यक्तीच्या बापू सांगायला पाहिजे, मी इथं अंकुशदादाशिवाय तारीला भेट द्यायला गेलो होतो. तिथल्या मंडळीने त्या तारीचं नियोजन करणाऱ्यांनी सांगितलं की हे तारळी धरणाचं पाणी जे आहे ते पाणी आत्ता असंच जर ठेवलं तर उन्हाळ्यामध्ये हे इव्हॅपोरेशन होऊन म्हणजे वाफ होऊन जे निघून जाणार आहे, त्याच्यापेक्षा हे पाणी कुणाला तरी द्यावं अशी भूमिका म्हणजे राजकीय <clears throat> नव्हे तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी देखील मांडलेली आहे. तरीसुद्धा हे पाणी देण्याची भूमिका काही राजकीय पदाधिकाऱ्यांच्या आडमुठे असल्यामुळं केवळ हे पाणी येत नाही. आपल्या परिसरातील येळावी असो, किर्लोस्करवाडी असो किंवा कराड असो, इथल्या पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा अनेक वेळा निवेदनं देऊन हे राखीव जे पाणी आहे यातलं 1 TMC पाणी आपण आता सध्या कृष्णा कालव्याला देऊ शकतोय असं <clears throat> report देऊन सुद्धा केवळ आडमुठी भूमिका ठेवून काही राजकीय पदाधिकारी मंडळी वैयक्तिक आक्षापोटी हे पाणी सोडत नाहीत. खरं तर शेतकरी हा काय कुठल्या पक्षाचा नाही, या कॅनलवर अवलंबून असणारे सर्व शेतकरी विविध राजकीय पक्षात काम करत असतील किंवा काहींचा राजकारणाशी संबंध नाही, त्यांचा फक्त येणाऱ्या आपल्या पिकाशी संबंध आहे. परंतु राजकीय पदाधिकारी एकमेकाच्या बोलण्याचा आकस मनामध्ये ठेवून या पाणी सोडण्याला <clears throat> आडफाटा देत आहेत. खरं तर इथं बोलायला नाही पाहिजे सर्व शेतकरी म्हणून विषय नाही, परंतु जिल्ह्यातील सर्व नेते मंडळींनी आपापल्या परीनं आमदार असतील, खासदार असतील, या पाणी सोडण्यासंदर्भात अनेक वेगळ्या पद्धतीनं पाठपुरावा केलेला आहे, परंतु तरीसुद्धा हे पाणी येत नाही. आज ही निकराची लढाई आपण लढतोय. पाठीमागे एक रस्ता रोको आपण केला. आज या ठिकाणी या ज्या कॅनलवर आपण सर्वजण अवलंबून आहे त्या कॅनलमध्ये ठिय्या आंदोलन आपण सर्व, खरं तर या पाण्याची तीव्रता परवाच्या मिटिंगमध्ये येळावीचाच एक शेतकरी बोलला की पाणी आता विहिरीत नाही, शेतीला नाही, पण पाणी डोळ्यात सुद्धा येईना झालं, एवढी परिस्थिती भयानक झालेली आहे. आज या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर या घरंदाज महिला आहेत, आपला संसार आणि आपल्या ह्याच्यामध्ये रममाण असणाऱ्या असल्या राजकीय कुठल्या मोर्चेमध्ये न येणाऱ्या, परंतु आजची परिस्थिती बघून त्यांना सुद्धा राहवलं नसावं त्या या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. या कॅनॉलमधील येळावी असो, पलूस पासून दुदंडी या सर्व परिसरातील मंडळी उपस्थित आहेत. माझी राजकीय कार्यकर्त्यांना, राजकीय नेते मंडळींना सुद्धा विनंती आहे, प्रत्येकजण आपण काय केलं या कृष्णा कॅनलला पाणी आणण्यासाठी हे जो फोटो व्हिडिओ टाकतोय, परंतु प्रत्यक्षात पाणी आल्याशिवाय तुम्ही केलेल्या प्रयत्नांना काही अर्थ नाही, त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आज आरफळला पाणी आलंय त्याचं श्रेय जी मंडळी घेत असतील त्यांनीच या कृष्णा कॅनलला जर पाणी येत नाही तर त्याच्या नाकर्तेपणानुसार त्यांनी स्वीकारलं पाहिजे असं माझं मत आहे. मगाशी तहसीलदार मॅडमना सुद्धा आम्ही बोललो की तालुक्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे. या अधिकाऱ्यांनी मंडळींनी शेतकऱ्यांची व्यथा खऱ्या अर्थानं या राजकीय पदाधिकाऱ्यांच्या मांडून कॅनलला पाणी सोडण्यासाठी अनुकूल अशी भूमिका घेतली पाहिजे. आज आपण या ठिकाणी सर्व
प्रमाणात पिकांचं नुकसान झाले. आज जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण राहिलाय, उभा राहिलाय. एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या महिला भगिनी आलेत. ह्या खरोखर जिथं दुधाच्या जीवावर प्रापंचिक उदरनिर्वाह चालू असतो, परंतु ते दूधच आज बंद व्हायची वेळ आल्या चाऱ्याविना पाण्याविना. आणि तरी सुद्धा ही प्रशासन आणि सरकार पाणी सोडायला तयार नाही, पाणी असून पाणी सोडायला तयार नाही. सगळ्या भागात पाणी आहे. आज मिरज तालुक्यातलं पाणी कर्नाटकमध्ये 20 किलोमीटर वड्या नाल्यानं जायला लागले, परंतु पलूस तालुक्याला द्यायला तयार नाही. तारळी धरणातलं सुहास साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बाष्पीभवन होऊन पाणी चाललंय, पण इथे शेतीला पाणी देत नाहीत. इंग्रजांच्या पेक्षा अत्यंत वाईट पद्धतीनं वागणारं हे सरकार, इंग्रज सुद्धा जरा थोडी माणुसकी ठेवून होते, परंतु हे सरकार तेवढी सुद्धा माणुसकी ठेवायला तयार नाही. आम्हाला 2 दिवसात पाणी द्या. काय लोक जाणून बुजून व्हिडिओ टाकायला लागलेत पाणी सुटले म्हणून. आमची विनंती आता बापू हाय असं आपण सगळे पत्रकार बंधू जाव्या खुडशीच्या धरणाच्या बंधाऱ्यावर आणि कुठं पाणी सुटले आम्हाला दाखवून द्या. जबाबदार लोकप्रतिनिधी जर खोटं बोलून असं व्हिडिओ टाकत असतील आणि लोकांच्या भावनेशी खेळत असतील, शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळत असतील, तर ह्या जिल्ह्याचं आणि ह्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. परंतु हे सुद्धा आम्ही सगळं पाठीव टाकून आजपर्यंत झालेलं 50% नुकसान आहे पीक, शेतीच्या पिकांचं, पिकं निम्म्या अर्धी वाळलेले आहेत, ह्याला जबाबदार कोण? तुमच्याकडे एवढंच पाणी सोडायची धमक होती, श्रेयवाद निर्माण करायचा होता, तर मागल्या 2 महिन्यात तुम्ही का केलं नाही? गेली 2-3 महिने ही सगळी समोर बसलेले समुदाय रस्ता रोको करतोय, भर उन्हात सगळ्या लोकांना निवेदन द्यायला मोर्चे काढायला येते.
म्हणजे इथं सामाजिक बांधिलकी ठेवून काम करायला लागलेले आहेत लोक, परंतु ह्याच्यावर राजकीय पोळी भाजायचं काम काय लोक श्रेयवादासाठी करायला लागले. जर पाणी 2 दिवसात इथं पाटील साहेब आलेत पाटबंधाऱ्याचे, मला वाटतंय पाटील साहेब तुम्ही अधिकारी आहे, कराडचे काय आपले संबंधित अधिकारी आहे, आम्हाला माहित आहे तुमचा काय दोष नाही. एका मंत्र्याच्या हट्टापोटी इथं आमचा हाल चाललंय आणि इथं बसलेल्या सगळ्या लोकांचा एक नाही, त्या मंत्र्याच्या कुटुंबाला तळतळाट लागणार आहे, तेवढी पिकं वाळवले तेवढ्या लोकांचा हाल केले. आम्ही त्याला काय करू शकत नाही कायद्या पुढे, पण त्याला आमचा शाप आणि तळतळाट मात्र 100% लागणार आहे. आणि हो तळतळाट त्या मंत्र्यानं घेतलेला आहे ऑलरेडी. जर तुमचा दोष नाही पण 2 दिवसात जर पाणी नाही सुटलं तर आज महिला भगिनी इथं मोर्चात कृष्णा कानालमध्ये आंदोलनाला बसलेत. पाटील साहेब, आम्ही पाटबंधारे कार्यालय किर्लोस्करवाडी आणि पाटबंधारे कार्यालय कराड 2 मोठं कासार घेणार, बांगड्याचा पोतं भरून घेणार आणि सगळ्या अधिकाऱ्यांना तिथं पाटबंधाऱ्याच्या ऑफिसमध्ये जाऊन बांगड्या घालणार आणि ह्या महिलांनी सगळ्या बांगड्या घेऊन जायचं तिथं, बांगड्या भरून आंदोलन चालू करणार. मग तिथं कोण अधिकारी आणि कोण राजकीय नेता आम्ही त्याची तमा बाळगणार नाही, कारण आम्ही नेहमी आंदोलन करत असताना जेव्हा उदार होऊन केलेले असते, आम्ही कोणाला भीक आणि भिवून काय करत नाही, करतो ते आम्ही दमानंद धाडसानच करतो. कारण उरलेल्या काळात आम्हाला चांगलं काम करायचं आहे, शेतकऱ्यांसाठी काम करायचं आहे, सर्वसामान्यांच्यासाठी काम करायचं आहे, इथं राजकारण पक्ष पार्टी बाजूला ठेवून काम करायचं आहे. आणि ही बांगड्या भरो आंदोलन होयाच्या अगोदर 2 दिवसात तुम्ही जर पाणी नाही सोडलं आणि तुम्ही संबंधित मंत्री असतील त्यांना सांगा, तुम्ही किती पोलीस फौज ठेवा, तुमच्या पुढं तुम्हाला बांगड्या भरायची व्यवस्था करणारच, किती बी संरक्षणात असू दे, तर पोलीस गाडी पण आल्या ऐकायला. तर या आज ठिय्या आंदोलनाच्या निमित्तानं हा तुम्हाला इशारा द्यायचा आहे आम्हाला.
शंभूराज देसाईला पत्र पाठवलंय, ते पत्र अजितराव वाचून.
माननीय आमदार शंभूराज देसाई, मंत्री राज्य उत्पादन शुल्क मंत्रालय मुंबई, पालकमंत्री सातारा जिल्हा व अध्यक्ष कालवा सल्लागार समिती तारळी. कृष्णा कालव्याच्या आवर्तनाकरिता तारळी धरणातून पाणी सोडण्याबाबत शासनाचा निर्णय आहे.
ते शासन निर्णय याच्या ते खालचं वाचा.
उपरोक्त संदर्भीय विषयाचे अनुषंगाने खालीलप्रमाणे प्रस्ताव सादर करण्यात येत आहे. लाभधारक शेतकरी त्यांच्या मागणीनुसार संदर्भ क्रमांक 2 अन्वये कार्यकारी अभियंता टेंभू उपसा सिंचन प्रकल्प व्यवस्थापन विभाग ओगलेवाडी यांना तारळी धरणातून कृष्णा कालव्यास पाणी सोडण्याबाबत मागणी केली आहे. या मंडळातील तारळी धरणाचे काम पूर्ण झाले असून धरणात पूर्ण क्षमतेने पाणीसाठा करण्यात येत आहे. तारळी धरणाची एकूण पाणीसाठा क्षमता 5.85 TMC असून उपयुक्त पाणीसाठा 5.84 TMC आहे.
84 TMC आहे. खालचं वाचा.
पाक खालचं वाचा.
माननीय उच्च न्यायालय मुंबई जनहित याचिका 128/2004 जनार्दन कृष्णाजी जाधव प्रकरणी शासनाने संदर्भित एक अन्वय पत्र निर्गमित केले असून त्यामध्ये दरवर्षी कृष्णा नदीमधील कृष्णा कोयना संगमापर्यंत पाणी वापरायचे नियोजन करताना खुडशी बंधाऱ्याच्या ऊर्ध्व बाजूस असलेल्या सर्व पाणी वापराचा आढावा घ्यावा आणि पाणी वापरावे अशी तऱ्हेने दरवर्षी नियोजन करावे की कृष्णा कालव्यासाठी आरक्षित असलेल्या किमान पाणी वापरा इतके 2.70 TMC पाणी खोडशी येथे उपलब्ध होईल.
हे पाहावे.
सदर पत्राचे आधारे उच्च न्यायालयाने याचिका निकाली काढली आहे.
मागलंच वाचा.
संदर्भ पत्र 3 नुसार जे.के. जाधव यांनी तारळी धरणातून कृष्णा कालव्यास पाणी सोडण्याबाबत मागणी केलेली आहे. तसेच कृष्णा कालव्यावरील लाभधारकाचा मोर्चा पलूस तहसीलदार कार्यालय नेऊन निवेदन दिल्यामुळे तहसीलदार पलूस यांनी कृष्णा कालव्यास पाणी उपलब्ध करून देण्याबाबत आदेश दिल्याचे तसेच सिंचनावर महसुलावर अनिष्ट परिणाम होण्याची शक्यता असल्याने संदर्भ क्रमांक 4 अन्वये कार्यकारी अभियंता टेंभू उपसा सिंचन प्रकल्प व्यवस्थापकीय विभाग ओगलेवाडी कळवण्यात आले आहे. सदस्य सचिव कालवा सल्लागार समिती तथा अधीक्षक अभियंता सातारा सिंचन मंडळ सातारा यांनी याबाबतीत या मंडळ स्तरावरून पुढील कारवाई करण्याबाबत संदर्भ 6 अन्वये कळवलेले आहे. तारळी प्रकल्पाच्या जल योजनेनुसार तारळी धरणात कृष्णा कालव्याच्या लाभ क्षेत्रातील पाण्याची तरतूद नाही. तथापि टेंभू प्रकल्पाच्या पिण्याच्या पाण्याची तरतूद मधून सद्यस्थितीत 1 TMC पाणी सोडता येणे शक्य आहे. सदर बाब ही आपले माहितीस्तव व पुढील आदेशाचा समय सादर.
आता एक मिनिट आहे का बापू. 2004 साली जे.के. बापूंनी या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना समोर घेऊन, बरोबर घेऊन जनहित याचिका दाखल केली होती. आता पत्रकार मंडळी तुम्ही आहे, तुम्ही ऐकावं म्हणून मी बोलतोय, कारण जे.के. बापूसारख्या कार्यकर्त्याला किंवा इथल्या सर्व शेतकऱ्यांना जनहित याचिका दाखल करावी लागली, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आपल्या ह्या परिसराचं. कारण पाहिजे तसं लोकप्रतिनिधीचं या ठिकाणी लक्ष नव्हतं, तरी पण सुदैवानं 2.70 TMC पाणी आरक्षित करण्याचा निर्णय त्या काळी घेतला गेला.
आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही, गेल्या 6-7 महिन्यापूर्वी किंवा वर्षभराचा कालावधी जर विचारात घेतला तर पाणी आलेलं समजत नव्हतं आपणाला, म्हणजे त्यासाठी काही प्रयत्न करावे लागत नव्हते, कारण जे की आपण ती तरतूद करून घेतल्यामुळं पाणी आपसूक आपल्याला मिळत होतं. पण अलीकडं शासन अडवणूक करण्याची भूमिका घेणारं शासन सरकार आता असल्यामुळं इथं परिसरात असणारे सगळे लोकप्रतिनिधी हे शासनाच्या विरोधातले आहेत. अगदी तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं म्हटलं तर कराड तालुक्यापासूनचे सगळे प्रतिनिधी, तासगावपर्यंतचे सगळे लोकप्रतिनिधी शासनामध्ये हे सहभागी नाहीत, बरोबर आहे का? आणि त्यामुळं मी सगळ्याची नावं घेत नाही, पण त्यामुळं केवळ ही आडमुठी भूमिका घेऊन शासन अडवणूक करतंय, त्या शासनाला वटणी बांधण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. जे की आपण सगळं शिजवून ठेवलंय, या पुढच्या काळामध्ये फार पुढच्या पद्धतीनं आंदोलन करून ह्या कॅनलचा कायमचा प्रश्न मिटवणं जे की बापू गरजेचं आहे. कारण पुन्हा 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 सगळे माणसं बाहेर काढणं, आणणं हे करण्याची गरज काय आहे? शिवछत्रपतीच्या नावानं तुम्ही शासन करताय, राज्य करताय आणि तुम्हाला लोकांची, शेतकऱ्यांची अडवणूक करायची भूमिका घेताय कशी? त्या शासनाचा खऱ्या अर्थाने निषेध करूया. या ठिकाणी मी जास्त काय बोलत नाही, थांबतो.
लोकांनी तुम्हाला पार्श्वभूमी सांगितलेली आहे, त्या पार्श्वभूमीच्या याच्यावर आज सातारा विभागामध्ये उच्चस्तरीय बैठक बसत आहे आणि ती बसल्यानंतर पाणी सोडण्याचा निर्णय त्यांना घ्यावाच लागेल, कारण आपल्या आंदोलनाची दखल तिथं गेलेली आहे आत्ता, त्यामुळं ते पाणी 1-2 दिवसात सुटेल. परंतु ते सुटलं या किंवा आलंय असं म्हणण्यात काय अर्थ नाही. आणि आता प्रत्यक्षात पत्रकारांनी दिशाभूल न करता आता प्रत्यक्ष तुम्हाला थोडीशी बंधाऱ्याजवळ नेतो आणि तिथं प्रत्यक्ष बघा तुम्ही, एक थेंब नदीतच पाणी नाही तर ते कृष्णा कॅनलमध्ये कसं येणार? म्हणजे जी लोकांची दिशाभूल कोणी करू नये, प्रत्यक्षात असेल तुम्ही प्रयत्न करताय आम्हाला मान्य आहे, पण त्या प्रयत्नातनं तुम्ही प्रत्यक्ष घडल्यानंतर बोललं पाहिजे. ते न बोलता जर अगोदरच तुम्ही सांगायला लागला असं करूया तसं करूया तर ते चुकीचं आहे. ज्या ज्या पत्रकारांना वेळ आहे त्यांनी आत्ता आमच्या गाडीत बसायचं आणि त्यांना प्रत्यक्ष नेऊन दाखवतो. परंतु पाणी हे 2 दिवसात सुटणारच आहे, नाही सुटलं तर आपण त्याला वेगळ्या मार्गाने पाणी सोडायला लावणार आहे. त्यामुळं आपण काय करणार आहे हे आत्ता आज न बोलता प्रत्यक्षात ह्या कॅनॉलचा पूर्ण कायमचा प्रश्न मिटेल अशा पद्धतीनं आपण त्यामध्ये वाटचाल करतोय आणि ती यशस्वीरित्या तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, मी एकटा काय कोणी तिथं लागून गेलोय ते करतोय असं नाही, तर ते तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, या माता भगिनींचं सहकार्य. इथं बोर आटले, विहिरी आटल्या, माणसांना प्यायला पाणी नाही, अशी अवस्था जर तुम्ही शासन ज्या ठिकाणी काम करताय ते जर करत असाल आणि त्याचा पाठपुरावा कुठलाही प्रतिनिधी जर करत नसेल तर ह्याच्या एवढं दुर्दैव कुणाचंच नाही. आपण सर्वजण या ठिकाणी बारुतनाच्या म्हणण्याप्रमाणे इथं आलात, आपण आंदोलन केलेलं आहे, आंदोलन आपलं यशस्वी झालेलं आहे. आपण मामलेदारला जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे. अधिकाऱ्यांनाही वरच्या अधिकाऱ्यापर्यंत आपलं चीफ इंजिनियरपर्यंत आपलं पाठपुरावा चालू आहे. परंतु एखाद्याच्या आडमुठेपणामुळे जो त्रास होतोय तो थांबवायचा असेल तर प्रत्यक्ष कृतीच करावी लागेल आणि ती कृती करण्यासाठी तुम्ही सदैव तयार असा. आपण ज्या ज्या वेळेला आम्ही सांगू त्यावेळेला तुम्ही हजर जरी झाला नसतं तरी ते पुरेसं आहे. आज या ठिकाणी बहुसंख्येनं वाळवा, पलूस आणि तासगाव तालुक्यातील सर्व शेतकरी आपल्या पोटतिडकीनं आले, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. तरीसुद्धा काय आहे, प्रत्येकाला असं वाटतंय की पाणी आल्यानंतर आमचं पाणी आपोआप येतंय, पण हे न करता जरा मनापासून जर तुम्ही जर केलं सा तर यामध्ये उठाव येईल आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण पुढील लढासुद्धा यशस्वी करू. आपण सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल धन्यवाद. पत्रकारांनी ज्यांना वेळ
तुमच्या प्रतिक्रिया प्रत्येक वेळी म्हणजे रास्ता रोको झालं किंवा त्याच्यानंतर आता परवा ऑफिसमध्ये येऊन पण काही लोकांनी निवेदन दिलं. दररोज लोकांचे फोन चालू आहेत. हे ज्या त्यावेळी त्या त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून देऊन त्यांच्याकडून पत्रव्यवहार परिपूर्ण झालेला आहे. आज त्या संदर्भात वरिष्ठ स्तरावरती VC आयोजित केलेले आहे. त्या VCमध्ये आपल्या तारळी धरणातून पाणी सोडण्यासाठी आदेश प्राप्त होतील आणि 1-2 दिवसात आपल्याला पाणी आपल्या धरणातून सुटण्याची व्यवस्था होईल याबद्दल मी आश्वासन देतो.
महित साहेब थांबले नाही नाही, पत्रकारांना सांगा आत्ता पाणी कुठं सुटलंय का ना आलंय का?
आणि
नक्की काय आहे ते सांगा.
आज
नक्की काय आहे ते सांगा.
अजून पाणी सुटलेलं नाही आहे.
काय झालं या राजकीय हेतून काही पदाधिकारी किंवा राजकीय नेते सांगतात की पाणी सोडलं या.
मग कशाला शब्द फिरवायला लागलाय?
आता सगळ्यांना सांगा की पाणी सोडलंय का नाही ते.
आज आपल्या कॅनलला अजून अद्याप पाणी सोडलेलं नाही आहे.
हा.
1-2 दिवसात सुटण्यासाठी म्हणजे प्रयत्न चालू आहेत आणि 2 दिवसात पाणी सुटेल आपल्या कॅनलला.
बघा, गांभीर्य लक्षात घ्या.
दुसरी वेळेस साहेब पाणी आल्यानंतर एक 7-8 दिवस.
ऐका ऐका ऐका.